श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अक्षय तृतीयेला या सात राशींनी मिठाई वाटायला तयार व्हा, कारण तब्बल बारा वर्षांनी हा योग बनत आहे. या सात राशींची होणार आहे खूप भरभराट. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस दिवाळी आणि धनतेरस सारखा अतिशय शुभ मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाची तृतीया अक्षय तृतीया म्हणून ओळखली जाते. यावर्षी अक्षय तृतीयेला असे अनेक शुभयोग तयार होत आहेत जे सौभाग्य आणि समृद्धीकारक ठरतील. याचा प्रभाव बाराही राशींवर पडणार आहे. या सर्व शुभयोगातील अक्षय तृतीयेचा हा सण अनेक राशींसाठी अतिशय चांगला ठरू शकेल असे सांगितले जात आहे. लक्ष्मी देवीची कृपा लाभू शकेल, तसेच सुख, समृद्धी, पद, पैसा मिळू शकेल असे सांगितले जात आहे. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. यावर्षी अक्षय तृतीयेला असा शुभयोग तयार होत आहे की सात राशींचे भाग्य अगदी सोन्यासारखे चमकेल. त्यापैकी सात राशी कोणत्या आहेत ज्या खूप भाग्यवान आहेत त्या आपण जाणून घेऊया. यंदाच्या अक्षय तृतीयेला अतिशय शुभयोग जुळून येत आहेत. अक्षय तृतीयेला गुरु आणि चंद्र यांचा गजकेसरी योग जुळून येत आहे. मेष राशीत सूर्य आणि शुक्र यांचा शुक्रादित्य योगही तयार होतो. मूल त्रिकोणी राशीतील शनीचा शशनामक राजयोग आहे. मीन राशीत मंगळ आणि बुध यांचा धनयोग तयार होतो. या दिवशी रवियोगही असेल. त्यापैकी पहिली रास आहे मेष. अक्षय तृतीयेला जुळून असलेल्या शुभयोग सकारात्मक ठरू शकतात. जे काम हाती घेतील त्यात यश मिळेल. प्रदीर्घ काळ प्रलंबित असलेली कामेही पूर्ण होतील. कौटुंबिक संबंधात समस्या होत्या त्याही संपतील. तसेच मालमत्ता खरेदी करू शकाल. दुसरी रास आहे वृषभ. अक्षय तृतीयेला जुळून असलेला शुभयोग शुभ फलदायी ठरू शकेल. धनलाभ होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच लक्ष्मी देवीची कृपा राहील. नशिबाची साथ मिळेल. नोकरी, करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळतील. पैशामुळे अडलेली कामे मार्गी लागू शकतील. गुंतवणूक करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला परतावा मिळेल. व्यवसाय चांगला होऊ शकेल. तिसरी रास आहे मिथुन. अक्षय तृतीयेला जुळून असलेल्या शुभयोगामुळे यश प्रगतीची संधी मिळू शकेल. भौतिक सुख सुविधांचा लाभ घेता येऊ शकेल. तसेच संपत्ती वाढेल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. कठोर परिश्रमानंतर यश प्राप्त होऊ शकेल. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. नशिबाची साथ मिळेल.
चौथी रास आहे कर्क. अक्षय तृतीयेचे शुभ योगामुळे उत्पन्नात वाढ होऊ शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत अनपेक्षित प्रगती दिसू शकेल. नवीन काम करण्याचा विचार करत असाल तर ते सुरू करू शकता. भविष्यात त्यामुळे चांगले उत्पन्न मिळेल. पाचवी रास आहे तूळ. जीवनात समृद्धी आणि शांती वाढू शकेल. एकापेक्षा जास्त स्रोताकडून उत्पन्न मिळण्याची संधी मिळू शकेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. पगारामध्ये वाढ होऊ शकते. तसेच कुटुंबातील सदस्यांसह छान सहलीला जाऊ शकता. सहावी रास आहे धनु. चांगला काळ सुरू होऊ शकेल. व्यापारी भरपूर नफा कमावू शकतील. पैसेही वाचवू शकाल. आनंद वाढेल. ऑफिसमध्ये प्रत्येक प्रकारे अनुकूल वातावरण मिळेल. प्रत्येक बाबतीत हुशारीने वागावे लागेल. करिअरमध्ये चांगली बातमी मिळेल. काही उत्तम ऑफर मिळू शकतात. प्रलंबित कामे जी पैशामुळे आहेत ते पैसे मिळू शकतात. सातवी रास आहे मीन. अक्षय तृतीयेला जुळून असलेले शुभयोग यशकारक ठरू शकतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असेल. एकामागून एक यश मिळेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. जे काही ध्येय ठेवले आहे त्यामध्ये यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहेत. जीवांचे देह आणि त्याने केलेल्या कार्यांचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होतात. या नश्वर जगात काहीही स्थायी नाही, परंतु आमच्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आम्ही केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होतात आणि सर्व सदा सर्वदा स्थायी होतात. हा शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. एक, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावा. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. दोन, अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. तीन, अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावेत. चार, अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. पाच, अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. सहा. अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर पसरवून द्यावा. सात. अक्षय तृतीयेला ललिता सहस्रनाम व श्री सुक्तम पाठ करून मा त्रिपुरा सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. आठ. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा अर्चना करावी. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.